रामकृष्ण हरे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 34वं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. 12वा अध्याय आहे, ओवी नंबर 213. खूप सुंदर ओवी आहे. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वर माऊलींना सांगतात की हे विश्वच माझे घर आहे, हे सगळं जग माझं घर आहे, असा ज्याचा दृढ निश्चय झाला आहे तो स्वतःच या त्या जगाचा एक भाग बनून राहतो. ऐकायला पण सुंदर ओवी वाटते, समजून घेतल्यानंतर त्याचा इतका मतितार्थ लक्षात येईल. भगवान श्रीकृष्ण खऱ्या भक्ताचं वर्णन अर्जुनाला समजून सांगतात. खरा भक्त कोणता आहे, आपण मागच्या वेळेस त्याची 8 लक्षणं पाहिली. जो भक्त कोणताही भेदभाव करत नाही, प्राणी किंवा माणसांच्या मध्ये फरक करत नाही, काळे गोरे असा भेदभाव करत नाही, हो माझ्या देशातला तो दुसऱ्या देशातला असा भेदभाव करत नाही, तो खरा भक्त. कारण त्याचं मन विशाल झालं असणं गरजेचं आहे. आता पहा, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये याच्याबद्दल अनेक उदाहरणं आपल्याला दिलेले आहेत. खूप सुंदर उदाहरणं आहेत की ती ऐकल्यानंतर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं की इतक्या 16 वर्षाच्या माऊलींना इतकी सुंदर उदाहरणं सुचली कशी असतील. जो भक्त आहे तर त्याचं वर्णन सांगतात, जो सर्व भूतांच्या ठाई देशाते नेण्याची काही, आप परू नाही चैतन्य जायचा. प्रत्येकाच्या शरीरात चैतन्य, प्राणी, माणूस, पक्षी, कीटक सगळ्यांमध्ये काही त्याची हालचाल करतात, जगतात, त्याला चैतन्य मानतात. तिथे चैतन्य प्रत्येकामध्ये आहे, सर्व भूतांच्या ठाई. मग ते चैतन्य म्हणतं का देशात नेण्याची काही आप परू नाही, म्हणजे मी याला चैतन्य देणार नाही, त्याला देईल, याला नाही देणार, हा माझा वाकडा, असं काही म्हणे प्रत्येकाला, मग तो चांगला वागो वाईट वागो त्याच्यामध्ये चैतन्य येतं. म्हणून तर जगात चांगली माणसं वाईट जगतात. उत्तमाते धरिजे अधमते अव्हेरिजे, हे काहीच नेणे वसुधा जे. वसुधा म्हणजे पृथ्वी. पृथ्वी जसं असं कधी म्हणत नाही की मी वाईट माणसाला माझ्याकडं चालू देणार नाही, की मी त्याला धारण करणार नाही आणि फक्त चांगल्या माणसाला धारण नाही, ती चांगले असो वाईट असो सगळ्यांना धारण करते. <clears throat> का रायाचे देह चाळू, रंका परवते गाळू, हे न म्हणे कृपाळू प्राणपाय. आपल्या शरीरामध्ये जो प्राण असतो <clears throat> तो असेपर्यंत माणूस जिवंत आहे असे म्हणतात. पण तो प्राण असं कधी म्हणतो का की मी फक्त श्रीमंतांचे देह धारण करेल, गरिबाचे नाही करणार, त्यांनी जगून काय करायचं, असं नाही. तो प्राणी असो, मनुष्य असो, गरीब असो, श्रीमंत असो, काळा गोरा असो, तर प्रत्येकामध्ये प्राणशक्ती ही भरलेली असते. तो त्याच्यामध्ये भेदभाव करत नाही. गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊन मारू, ऐसे नेनची का करू तोय जायच. तोय म्हणजे पाणी. पाणी असं म्हणता की मी फक्त गाईची तहान भागवेल, वाघाची नाही भागवणार? नाही, तो सगळ्यांची तहान भागवतो. मग तो दुष्ट असो, चोष्ट असो, प्राणी असो, पक्षी असो, प्रत्येकाला पाण्याची गरज आहे आणि पाणी प्रत्येकाची तहान भागवतो. तैसी आघवयांची भूतमात्री, एकपणा ज्या मैत्री, कृपेची धात्री आपण पाजो. आणि सगळ्यात शेवटी ज्ञानेश्वर माऊली सांगतात, तैसी आघवयांची भूतमात्र, त्याचप्रमाणे सगळ्या भूतमात्रांशी एकपणे ज्याची मैत्री आहे, ज्याच्या मनामध्ये सगळ्यांबद्दल प्रेम आहे, कृपेची धात्री आपण, तो भगवंताच्या कृपेला पात्र होतो. जे आता आपल्याला भगवंताच्या कृपेला पात्र व्हायचं तर काय केलं पाहिजे? तर आपण प्रत्येकावर प्रेम केलं पाहिजे. मग तो प्राणी असो, कुत्रा दारात येणार असो, गाय असो, डुक्कर दिसू दे, घाणेरडी पाल दिसू दे, काही दिसू दे, त्या प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे असं समजून आपण त्यांच्याकडे दयावान दृष्टीने पाहिलं पाहिजे. आपण काय होतं, आपले विचार नेहमी छोटे असतात पहा. आपल्याला पहिले घरातले लोक प्रिय असतात, नाही का? म्हणजे जर वेळ आली तर आपण पहिले आपल्या मुलाला, भावाला वाचवायचा प्रयत्न करतो, मग बाकीच्यांचा प्रयत्न करतो. आपण घर सोडून बाहेर गेलो, दुसऱ्या शहरामध्ये गेलो, तर आपल्याला गावातला माणूस भेटला तरी आनंद होतो. आपल्या गावातला माणूस भेटला, माझ्या गावचा माणूस भेटला. आपण महाराष्ट्र सोडून महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यातला माणूस भेटला तरी आनंद होतो, गावातला माणूस भेटला. आपण महाराष्ट्र सोडून समजा दिल्लीला गेलो, महाराष्ट्रातला कुठला तरी तो महाराष्ट्रातला का, अरे वा वा, अशी आपली भावना तयार होत. आपल्याला राज्य आपलं वाटायला लागतं. तोच कर्नाटकात भेटला तर आपण त्याला एवढं प्रेम दाखवत नाही, जितकं महाराष्ट्रातल्या माणसाचं काम करायची इच्छा होते तेवढं दुसऱ्याचं होत नाही. पण समजा आपण अमेरिकेत स्थायिक झालो, तर भारतातला कुठला माणूस भेटला तरी आपल्याला तो आपला वाटतो. तो कर्नाटकातला असो, तामिळनाडूचा असो दे, तो ओरिसाचा असू दे, अरे तू भारतातला आहे का, वा वा, आपला माणूस आहे. मन आपलं विशाल होत जातं. साधू संतांचं तर याच्याही पूर्वी ते विश्वची माझे, हे सगळं जगच माझे. चंद्रावर माणसं असती, मंगळावर असती तरी ती आपलीच, अशी मनोवृत्ती या संत लोकांची असते. आणि निदान आपण त्याचा थोडा अंश तरी आपल्याला स्वीकारला पाहिजे. व हे सगळे माणसं माझी आहेत, कोणाबद्दल माझ्या मनात राग लोभ नाही की तो परका आहे, तो या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, नाही. सगळे जे काय आहेत हे आपलेच. एक लक्षात कायम ठेवा, मी नेहमी लोकांना सांगतो, मनुष्य जन्माला आला तेव्हा कोणती जात होती का त्याला? का हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन नाही, हे नंतर निर्माण झालेले आहेत.
साधू संत निर्माण झाले, त्यांच्या मागे काही लोक गेले, त्या त्या पदाचे पंथ जाती निर्माण झाले. मनुष्य जन्माला आला तर कोणीही नव्हतं, कोणताही देव नव्हतं, सगळे देव एकच होते. माणसाने हे सगळे निर्माण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण वाहवत जातो आणि एकमेकाचा द्वेष करायला सुरुवात करतो. ज्ञानेश्वर माऊली आपल्याला नेमकं ते सांगतात आहे की तू सर्वांच्या ठाई प्रेमळ राहा, कोणताही भेदाभेद मानू नको. <clears throat> त्यांनी जो आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने आपल्याला जाणं गरजेचं आहेच. भगवंत आपल्याला समजून सांगतात आहे की जीवन अतिशय थोडं आहे. प्रत्येकाचं आयुष्य आता पूर्वीसारखं श्रीकृष्ण आपण भागवतात वरून पाहिलं, श्रीकृष्ण 160 वर्ष जगले, भीष्माचार्य 185 वर्ष जगले, सगळेजण 100च्या पुढेच जगत होते. आजही पाकिस्तानात ते कुठला तरी देश आहे की ते सगळे 100च्या पुढेच जगतात, त्यांचे तारुण्य शेवटपर्यंत दिसतं. म्हणजे हा काय चुकीचा प्रचार आहे, खोटे आहे असं नाही, त्या त्या वेळचं खाणं पिणं हवामान याच्यामुळं हे घडत असावं. तर भगवान सांगतात आहे की भक्तांचं कल्याणमध्ये काय, तर जीवन थोडं आहे, योग्य मार्गाने गेला तर जीवनाचा शेवट गोड होतो, नाही तर आपण भांडणं करण्यामध्येच आपला जीव शेवटी गेल्यानंतर भांडणंसुद्धा शिल्लक राहतात. पार्था जयाची ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपू पित्रा दोही सरिसा पाडू, का घरीची उजडी करावा पारखिया अंधार पाडावा, हे नेनची गा पांडवा दीपू जायसा, का जो खांडावया घाली तो का लावणी जयानी केली, दोघा एकची सावली वृक्ष दे. अर्जुना, तुझ्या मनामध्ये कुठल्याही गोष्टीचं वैषम्य असू देऊ नकोस की मी याला कसं काय मारू, याला कसं काय प्रेम लावू. कारण दिवा जसा आहे तो गरिबाच्या घरात उजेड करतो, श्रीमंताच्या घरात उजेड करतो, चांगल्या माणसाच्या घरात उजेड करतो, दुष्टाच्या मानाचा उजेड करतो, तो भेदभाव ठेवत नाही. झाड काय करतं, ज्यांनी झाड लावलं त्याला सुद्धा सावली देतो, जो झाड तोडायला आला त्याला सुद्धा सावली देतो. आता हा मला तोडणार आहे, मग याच्या अंगावर मी कोसळतो, याला सावली देत नाही, असं करत जोपर्यंत त्याचं शक्य आहे तोपर्यंत तो सावली देत राहतो. तीच गोष्ट आपण करायची की आपल्याला जो पण शक्य आहे तो पण इतरांना मदत करायची. मी सांगत नाही कर्ज काढून तुम्ही लोकांना मदत करा, स्वतःचं घरातल्यांचा पोषण सोडून दुसऱ्यांचं पोषण करा, पण जे तुम्हाला भगवंताने जास्त दिलेलं आहे त्याचा उपयोग तुम्ही इतरांसाठी केला तर मनाला समाधान लाभतं, पुण्यही पदरी पडतं. मग पूर्वीच्या काळी एक षष्टांश भाग दानधर्म झाला पाहिजे असं शास्त्र सांगतं. म्हणजे ज्याला 10,000 पगार आहे, 6,000 पगार आहे, त्याने 1,000 रुपये दान केले पाहिजे. ज्याला 60,000 पगार आहे त्याने 10,000 रुपये दानधर्मासाठी काढले पाहिजेत. आता 60,000 रुपये तर नॉर्मल झाले, मग आपण दर महा 10,000 रुपये दानधर्म करतो का नाही? 10 रुपये करायला सुद्धा लोकांना कंटाळा येतो.
भागवताला वर्गणी मागितली तर लोक 11 रुपये 21 रुपये देतात अगदी श्रीमंत, आणि गरीब माणूस म्हणतो माझे मी तुम्हाला 1000 रुपये आणून देतो. मी उदाहरणं पाहिले तर अनुभव घेतलेले आहेत, लोकांनी कर्ज काढून आमच्या मंदिराला देणगी दिली. आणि म्हटलं असं कशाला करता? नाही म्हणले काका आम्हाला खूप बरं वाटतं देणगी दिली मंदिराला, तुम्ही खूप चांगलं काम करता. गरिबाचं मन मोठं असतं, श्रीमंताचं तेवढंच छोटं असतं. म्हणून श्रीमंतांना विनंती, तुम्हाला जे भगवंतांनी दिले ते दानधर्म करण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही जर ते साठवून ठेवण्याचा प्रयत्न केला तर परमेश्वर ते काढून घेण्याचा प्रयत्न करतो. हे विश्वची माझी घर ही जी भावना आहे, ही का संकल्पना आहे, माणसाचा द्वेष रोग लाभ नाहीसा करतं. तुम्ही आता कल्पना करा की मी सगळे ठरलं की बाबा माझ्या भारतातले सगळे लोक माझे, फार मोठं मन नका करू, नाही तर भारतातलं ठेव. तर ही जी भांडणं आहे कन्नड मराठी, बंगाली हिंदी, ही सगळी आपोआप बंद होते. सगळे माझेच म्हटल्यानंतर प्रश्न कुठे आहेत? बंगाली भाषा पण माझी, तामिळ भाषा पण माझी, सगळीच माझी. ठीक आहे, मला बोलता येत नाही पण ते लोक माझेच आहे. ही भावना मनामध्ये रुजायला लागली की आपापला आपल्या मनातला द्वेष राग नाहीसा होतो. प्रत्येक वस्तूची निर्मिती कोणी केली? परमेश्वराने केली का तुम्ही केली निर्माण? झाडं तुम्ही निर्माण केले का? तुम्हाला येतं का स्वतः झाड निर्माण करता? माणूस निर्माण करता येतो का? नाही येत. रक्त निर्माण करता येतं का? नाही येत. डोळे निर्माण करता येतात का? नाही येत. जे शरीर भगवंताने निर्माण केलं, जे वस्तू निर्माण केली ती भगवंताची आहे. त्याच्यामुळं ही खात्री मनाला पटली की हे सगळं भगवंताचं निर्मित आहे. मला सांगा, मनुष्य जन्माला की त्याला बरोबर त्याच ठिकाणी नाक येतं, डोळे येतं, त्याचं रक्तात रक्तपेशी तयार होतात. हे कोण करतं? प्राण येतो, प्राण जातो कुठं? माणूस मेल्यावर प्राण जातो कुठं? कोणाला सांगता येत? प्राण येतो कसा त्याच्या शरीरात हे पण कोणाला सांगता येत नाही. म्हणून मग भगवंतावर श्रद्धा ठेवली की आपलं मन पण शांत होतं, परमेश्वराची प्रचिती आपल्याला यायला सुरुवात होते आणि मग परमेश्वर आपल्या डोक्यावर हात ठेवतो आणि आपल्याला सुखरूप आपल्या वाटेवर घेऊन पुढं जातो. अक्षय सुखाच्या जागी म्हणजे अक्षय सुख आपल्याला ते मिळालं पाहिजे. की अक्षय म्हणजे काय? ज्याचा कधी क्षय होत नाही. आपली सुख कशी असतात? टेम्पररी असतात. आज सुख आहे तेच उद्या दुःखात रूपांतर होतं. भगवंत नेहमी अक्षय सुख देतो. भगवंत सांगतात ते पार्था या जगी तेची भक्त तेची योगी, उत्कंठा तया लागी अखंड मज. भगवंताला सुद्धा अशा भक्तांची उत्कंठा असते की असे भक्त मला भेटावेत.
ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र, भक्ती कथेशी मैत्र जया पुरुषा. माझ्या दृष्टीने तेच तीर्थ आहे, तेच क्षेत्र आहेत. आम्ही तयाचे करू ध्यान, ते आमचे देवतार्चन, ते वाचून आन गोमटे नाही, तयाचे आम्हा व्यसन, ते आमचे निधी निदान, किंबहुना समाधान तो मिळते. अशा भक्तांमुळं भगवंताला समाधान मिळतं की जो परमेश्वरावर श्रद्धा ठेवून आहे, त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनासुद्धा जगण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्याला भगवंताच्या जवळ जायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे, निदान एक वेळ तरी भगवंताचं दर्शन व्हावं अशी इच्छा आहे, मृत्यूनंतर मोक्ष मिळावा, तर आपल्यातले दोष आपण दूर केले पाहिजे. मी दिवसभर पाप करणार आणि संध्याकाळी एक माळ ओढली म्हणजे मला भगवंत दिसेल का? नाही दिसत. देह आणि मन दोन्ही शुद्ध होत गेले पाहिजे. आता जगामध्ये खोटं बोलल्याशिवाय राहता येत नाही, पाप केल्याशिवाय काही जणांना राहता येत नाही, पण निदान तुम्ही त्याची कबुली तरी भगवंताजवळ द्या. हळूहळू ते कमी करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला दान एकदम द्यायला जमत नाही, पण एका महिन्यात 10 रुपये दान द्या, दुसऱ्या महिन्यात 20 रुपये दान द्या, तिसऱ्या महिन्यात 30 रुपये दान द्या. हळूहळू ती सवय मनाला पण होते आणि आपल्या खिशाला सुद्धा ती सवय होते. <clears throat> भगवंत सांगतात की नामदेव महाराज जसं कुत्र्याच्या मागं वाटी घेऊन धावले, एकनाथ महाराज गाढवाच्या मुखामध्ये त्यांनी काशीहून आणलेली गंगा ओतली, कारण त्यांना हे विश्वची माझे घर मती जयाची स्थिर तसंच अनुभव आलेला होता. प्रत्येकात परमेश्वर आहे हे त्यांना अनुभव पाहिलेला होता, म्हणून तर त्यांनी गाढवाच्या मुखामध्ये घातली. परमेश्वर भक्तीने जपमाळ करण्याऐवजी इतरांना मदत केल्याने, रोज पूजा अर्चा करण्यापेक्षा स्वतःचे काम परमेश्वरापासून समजून घेतलं म्हणजे प्रामाणिकपणे केले की भगवान प्रसन्न. कर्मे येशू बजावा म्हणजे कामावर जायला उशीर करायचा आणि मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं तर भगवंत पावत नाही. चोरीचा लाच घ्यायची आणि घरी येऊन सत्यनारायण घालायचं, देव पावत नाही. आपल्या देहाचा उपयोग सामाजिक संस्थेसाठी काम करण्यासाठी करा, मंदिरामध्ये फुकट सेवा द्या. खूप आपल्याला करायचं झालं तर खूप सेवा की तुम्हाला संध्याकाळी रिकामा वेळ असतो, फिरायला जायचं कुठं, मंदिरात जा किंवा ठीक आहे मी पावती फाडायला बसतो किंवा मंदिरामध्ये सगळ्यांना प्रसाद वाटायचं काम करतो, हे काम तुम्हाला करता येत. आरतीचं ताट तयार करतो, छोटी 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 कामं केले तरी भगवंत तुम्हाला त्यासाठी प्रसन्न झालेला दिसेल. बायका फिरायला जातात, रांगोळी घेऊन जा दारामध्ये, भगवंताच्या दारात रांगोळी काढा.
तुम्हाला शक्य झालं, अगोदर गर्दी नसेल, अगोदर मंदिर झाडून घ्या. अहो, खूप लोक आहेत. आपल्या राष्ट्रपती जेव्हा त्यांना पंतप्रधानांचा फोन गेला तेव्हा त्या काय करत होत्या, तर महादेवाचं मंदिर झाडत होत्या. ज्योती द्रौपदी मुर्मू जे आहेत त्यांना जेव्हा राष्ट्रपती पदासाठी तुमचं नाव सुचवण्यात आलेलं आहे, तुम्हाला मंजूर आहे का हे विचारायला अधिकारी गेले, तेव्हा त्या गावातलं मंदिर झाडत होत्या. लक्षात घ्या की आपण जी सेवा करू त्याचं परमेश्वर फळ नक्की देतो. मी कसं काय झाडू, मला काय म्हणतील, काही नाही. उलट लोक म्हणतील एवढी मोठी बाई आणि काय असतं, हे जे प्रथा आहे त्या नेहमीच मोठ्या लोकांनी पाळत. एखादा करोडपती माणूस आहे आणि तो येऊन मंदिर झाडायला आहे, तर लोकांना वाटतं एवढं मोठं मंदिर झाडायला लाज वाटत तर आपण काय लाजच का. लाज नेहमी गरीबाला वाटते, श्रीमंताला वाटत नाही. म्हणून परमेश्वर सांगतात आहे की तुम्ही तुमचं जे मद मोह मत्सर सगळं सोडा, मला शरण या, माझी सेवा करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी देण्याची मी समर्थ आहे. आज आपण इथं थांबूया. आजपासून आपल्या मनामध्ये सगळ्यांविषयी प्रेम ठेवायचं ही भावना पक्की ठेवा. आज आपण इथलं प्रवचन थांबूया. माझी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, रामकृष्ण हरीला कॉमेंटमध्ये तुमच्या मित्रांना पाठवा, मुलांना ऐकवा आणि तुमचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.